आपण आता कोकण कृषी महोत्सव आहे, जे प्रदर्शन भरलं आहे बहादूर शेख नाक्याला, तिकडे आपण चाललेलो आहोत. हा बहादूर शेख नाका आहे आणि बस इथून आता एक दोन तीन मिनटाच्या अंतरावरती जे प्रशांत यादव सर साहेब आहेत, वशिष्ठीचे संस्थापक, वशिष्ठी मिल्क जे डेअरी आहे त्याचे संस्थापक प्रशांत यादव साहेब यांनी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. हे यांचं दुसरं वर्ष आहे. बहादूर शेख नाका इथे हे प्रदर्शन आहे, त्याच्यामुळे हा एवढा सगळं ट्रॅफिक जाम जाम झालेलं आहे. हे प्रदर्शनाची एंट्री आहे. हे कोकण कृषी विद्यापीठाचे नारळ आहेत. हे लाकडी सगळी खेळणी आहेत. हे सर्व शेतीविषयक जे अवजारं असतात ती आहेत. नोकरीच्या शोधात कोण असेल तर त्यांनी मिशन रोजगार एक चांगला संकल्प, एक चांगली नोंदणी, मोफत जॉब नोंदणी असं एक त्यांनी एक स्टॉलच ठेवलेलं आहे, मिशन रोजगार. आणि या पोकळे मॅडम आहेत सावर्ड्यातल्या, यांचं सूरज बिअर बारच्या बाजूला पण यांचं शॉप आहे. पशुसंवर्धन म्हणजे पशुसाठी जो आहार लागतो, ज्याचं पशुचं दूध वाढण्यासाठी त्यांचं स्टॉल आहे. त्यांनी ह्या प्रदर्शनात पण भाग घेऊन ह्या प्रदर्शनामध्ये पण त्यांनी स्टॉल ठेवलेला आहे. पोकळे मॅडमचं स्टॉलला अवश्य भेट द्या. नारी शक्ती काय असते ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि हात दुखतो ना त्याच्यावरती हे एक बाम टाईप आहे, पण या महिलेला सॅल्यूटच आहे. त्या जे त्या जे बोलतायत ना त्यांनी गिरायकाची झुंबड उडालेली आहे. ते एक म्हण आहे ना, बोलणाऱ्याचं दूध दूध पण विकतं आणि न बोलणाऱ्याचं सोनं पण विकत नाही. हे वेगवेगळ्या तऱ्हेचे स्टॉल आहेत. भयंकर अशी गर्दी आहे. आजचा दुसरा दिवस आहे. हे वासुदेव वासुदेव ही कला आता लोप पावत चाललेली आहे. ती कला जिवंत ठेवण्यासाठी एक हा प्रयत्न आहे. आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत. परत आपण आता सावर्ड्याकडे जात आहोत.
इथून आता सावर्डा चालू झालेला आहे. सावर्ड्याची कमानी आहे. सुंदर असं सावर्ड्याचं रात्रीचं हे दृश्य आहे. तर संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. आणि आता आपण थोड्याच वेळात आमच्या घराजवळ येऊ. ही सावर्डा बाजारपेठ आहे. एस बी आय, तर सावर्डा सहाण, ही मशीद, ही सह्याद्री शिक्षण संस्था कॉलेज आहे. बाजूला शाळा आहे. ही आहे सह्याद्री शिक्षण संस्था. इथून पुढे गेल्यावरती डेरवण फाटा लागेल आणि डेरवण फाट्यावरती हे कार्निवल नावाचं नवीन हे रेस्टॉरंट पंडित यांनी चालू केलेलं आहे. आता आपण डेरवण फाट्यावरती राईट मारणार आहोत. हे रिवाज हॉटेल, हे लक्ष्मी जनरल स्टोर्स आणि आता सिद्धेश्वर ट्रेडर्सच्या इथे आपण खेडेकर, रुपेश खेडेकरच्या इथे राईट मारून आपण आता आपल्या घराजवळ पोचत आहोत. <clears throat> लाडूवाले सुर्वे. सिमेंट एजन्सी आहे घाग यांची. हा पेट्रोल पंप आहे डाव्या साईडला. गॅरेज आहे इथे. हे समोर सूरज बिअर बार आणि इथे आपला आता थांबा आलेला आहे, सुर्वे लाडूवाले. Thank you. Jai Shivray.